नमस्कार मित्रांनो, जस्ट आपल्याला आंबकचे उपसरपंच, डेप्युटी सरपंच आहेत रोहित जगदाळे यांचा कॉल आलेला. आंबकच्या क्षेत्रात एका ठिकाणी नांगरट चालू आहे. शेतामध्ये नांगरट चालू असताना नाग निघला आहे. तो तिथं जागेवरच ट्रॅक्टरच्या पाठीमागं असा फणा काढून उभा राहिलेला आहे. त्या नागाचं नशीब एवढं चांगलं असावं अशी इच्छा आहे परमेश्वराकडे की त्याला इंजुरी कोणत्याही प्रकारात झालेली नसावी, ही एक इच्छा आहे. कारण बऱ्यापैकी अशा वेळेस आपण इंजुरी होतो, मग त्याला आपल्या पुढं पण मग पर्याय राहत नाही की त्याला करायचं काय. असा जेवढा होतोय आपल्याकडून तेवढा आपण काय त्याला वाचवण्याचा करतोयच. काय नशीब कसं साथ देतोय. आता इथं ॲक्च्युअल स्पॉट आपल्याला माहीत नाही, तरी पण आपण शोधण्याचा प्रयत्न करतो. वाट जरी मग कुठलं गाणं आहे ते, कुठं कुठं रस्ता नाही, आपण ह्याच्यावर घालणार. जयदीप इथेच आहे काय, त्यामुळं काय लक्षात पण येईना कुठं आहे काय. मी पुढं पक्का मनीपर्यंत गेलेलो. कुठं आहे? आयुष लागलेलं नसावं.
काय आता कळतंय हो?
हा
मुजलंय ना गर्दीत ती.
नाही ना, नांगरटीत मोजू द्या, पण त्याला लागलेलं काय नसावं.
काय माहित आता काय.
पलटी जर लागली असली का नाही तर घोटाळा आहे हो.
ती घाबरलंय हो आधीच.
बघू शकता फुल साईजचा कोबरा आहे हा. ह्याची लांबी 5.5 फूट तर सहज येईल, 5.5 ते 6 फूट.
हा आहे का? आहे काय?
हा हा साप कातणीला आलाय, कातणीला आलाय.
हा कातणीला आलाय हो.
बघू शकता कातन साईडने निघलेले आहे.
हा निघाय.
जयदीप खोर जरा आणायला होताय का, त्याशिवाय काढायला येणार नाही. हा
फोन फोन करून सांग कोणाला.
चल बाबा, कोण आहे का अजून एक?
बघू शकता इथं नांगरट चालू आहे ही, ह्याच्यामध्ये हा निघलेला आहे नाग. होतंय काय, उंदराची बिळ असतात त्याच्यामध्ये हे साप जाऊन बसतात खाण्यासाठी व कातणीला आलाय त्याच्यामुळे हा कदाचित जाऊन बसलाय त्याच्यात. शेतकऱ्यांच्या लक्षात पण आलेलं नाही की हा साप इथं असेल. शेतकऱ्यांचा पण ह्याच्यात काही दोष नाही, साप जमिनीत असल्यामुळे तो ह्याच्यात अडकलाय. नशीब चांगला असावं की ह्याला कोणत्याही प्रकारची इंजुरी झालेली नसावी.
दिसला कधी?
हा?
दिसला कधी?
एक मोरडाने गेलो, दुसऱ्या मोरडाला तरी असं वर काढ.
डायरेक्ट म्हणजे रिटर्न येताना जाताना काय कळत नाही वे.
नाही
डोळ्यामुळे कशाला
हा, पाठीमाग दुरळा उडतोय.
आतल्यात मुळ.
गावात ह्या रानात ऊसन गावात लई
हो
त्यामुळं मग मोकळं असं रान नव्हतं हे आहे ना असं.
नाही का? हां हां हां, म्हणजे बरेच दिवस असंच पडलेला आहे का?
हा
त्यामुळे उंदराचे बिळकं ही असणार आहे, त्यांना हे त्याच्यात जाऊन असणार.
उंदीर एक मला दिसला की एक दोन उंदीर दिसला की मला
उंदीर दिसला का? हा, मग तसंच असणार, उंदराच्या बिळकात जाऊन बसलेला आहे. जास्त दिवस पडा काय, त्यामुळे उंदरासने पण व्यवस्थित झालेला आहे ना इथं.
पत्नीला आले देवा जाम.
कातणीला आलाय पण मागं व्यवस्थित राहावा असावा. आग वाचली पाहिजे.
जयद्याच्या वावरात पोरं दोन नाग निघाले काढायला घरा इथं कासर माहीत
कासरमळा एरिया, अंबक तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
त्याला जिबळी सुद्धा बाहेर काढणार.
दोन होती.
ठीक आहे, जिबळी ओलं झाले, जिबळी जाताय पाहिजे हो.
ते इकडे बघणार तुम्ही बघून
काय टाकते काय बाहेर ते?
टाकत नाही काय, पाणी आत्ताच पडले ना ते, तोंडावलं पाणी त्याच्या.
पाणी आत घेणार झालंय तर ते.
घेते घेते ते काय घ्यायला
नाही नाही,
ते काय उघडला की तोंडा
लागलं.
अहो जिबळी बाहेर गेलं का?
प्रेमा खातर चाललंय पाणी पाजायचं बाहेर काढायचं.
बारक्या कार्यकर्त्याला खोर आणायला सांगितले.
नाही मोठ्याला सांगितलं बारा फुल पाठवली.
हो हो, याचं आहे किती करी
ते मान कशी ठेवली पाहिजे का त्यानं
तर
घ्या इकडं खोर.
पोरं दे
जयदीप इथं
तिकडं.
ये इथं, इथे ये. एवढ्या लांब ती काय, मी त्याच्याजवळ आहे ना आता काय.
दुसरं मग ते माग सरे कसं करताय
खोरं पण राव चांगलं चांगलं
खोरं बी पिवा चांगली त्याच नाही. अरे बा हो, तुलाच बाहेर काढायचं त्यातनं.
आता ते हाय कोणीकडल्या अंगाला कोण आणला?
काय करणार आहे
साईडचं असेल असं वाटतं.
तर का हे पोरा तिकडं
काय उंदराच्या लेंड्या ह्या उंदराची बिळत आहे तिथं, त्याच्यामुळे ते
हा, त्या बेळातच असणार आहे म्हणजे.
पड बरं का वावरात.
एवढ्या लांब का थांबलाय ट्रॅक्टर जवळ?
त्यो त्यो मुलकाचा बेदार रान.
वाघ ती बघितल्यावर फली ते राहणार डोसक्याला. याच्या नारळ फोडलास का?
नाही पडला, गाणं पडल्या.
पोरं नाही चांगलं राव.
आईला ते काउंट्यात आणले तुमचा फोन आली आली तसं. हे तो लाकडा दगडा वाईट ठोक झाली.
आयला माझा अंदाजा इकडं असणार आहे जास्त तिरक.
त्या साईडला बघूया की इथं अगोदर बघत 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 त्याला घ्यायला पाहिजे डायरेक्ट कुठं.
हा पण ते आता आणखी ते तासाबरोबर ते असलं तर खोल असणार आहे हो मग, आहे का नाही?
तासातून निघाली.
माझ्यासाठी चाललंय मी.
ए जाऊया इकडे ये. काय पाहुण्यात पोर. ए गाबडिया इकडे ये.
अरे का काय काय माणूस जगात जवळ आहे त्याच्यात तर तुम्ही पेताय.
या बी सवय.
मी काय करतो माहिती आहे का, त्याला दाबून साईडला धरतो, त्या बाजूला माती काढायला जमेल का? मी त्याला
आयला तोंडा बी लागले बघा त्याच्या.
घ्या तिकडे.
आयला राव ताकद लावतो नाही बरं.
ए या या आईला लाग.
हो. बाहेर निघणार आहे तो.
निघू दे.
हो
त्या तिकडं आहे.
हा इकडं इकडे अलीकडे आलाच बघा बाहेर निघालाच बाहेर बघा निघालाच बाहेरच निघाला आता तो.
आलाय निघू दे, निघू दे.
<laughs> निघाला बाहेर.
स्वामी समर्थ.
तुझाही बघतोय बघा आत आला बाहेर. आयला बिळू काय खाली मग त्याचं.
काय
हां खाली तोंड घालतंय म्हणजे बिळू काय काय मागं सरलं का काय? हां
मोकळं झालंय का?
आईच टकोरी इथे भ्या वाटते.
फडी बंद केली पाहिजे हो त्यानं.
तिथे गेलाय तो पुढे पुढे करावी.
आला तर बाहेर. ढेकूळ काढू का? ढेकूळ आला बाहेर, निघालाच त्याला.
निघा ना बाहेर.
वाव, नशीब चांगलं आहे बरं का.
हा नाही ना का कातणीला फक्त आलेला आहे.
नाही झाले नशीब चांगलं.
ए राहू दे गुंड्या.
धाडसच पाहिजे बरं का महेश, धाडसच पाहिजे म्हटलं.
मित्रांनो, हा नाग आता आपण पकडलाय. नांगरटीमध्ये गावलेला होता. उंदराचं इथं बीळ आहे पूर्ण, इथं बघू शकता लेंड इथं पडलेले आहेत उंदराचं. त्याच्यामध्ये ह्या सापानं ह्याची कातण निघस तोपर्यंत आसरा घेतलेला असणार आहे. व ट्रॅक्टरकडे जरा दाखवू, तो ट्रॅक्टर तिथं बघा, तो नांगरट चालू आहे. तर ड्रायव्हरची पण चूक नाही किंवा ह्या शेतकऱ्याची पण काही चूक नाही की त्यांच्यामुळे ह्या साप इथं अडकून बसला आहे. शेतकरी शेतकऱ्यांचं काम करताय, त्यांना पण माहीत नाही की इथं खाली साप आहे. फक्त शेतात काळजीपूर्वक आपण नांगरलं पाहिजे. शेताच्या आसपास घाण काही ठेवली नाही पाहिजे, ही शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. कारण घाण राहिली की उंदीर होतात, उंदीर असले की साप येतात. हा Indian spectacle जातीचा साप आहे, भारतीय नाग विषारी जातीचा हा साप आहे.
Indian spectacle cobra.
भारतातले प्रमुख 4 विषारी साप आहे, त्यापैकीच हा एक आहे. पूर्णपणे फिट साप आहे हा. लांबी याची साधारणपणे 4.5 फूट येऊ शकते, 4-4.5 फूट. हा उंदीर खाऊन आपल्या शेतीचं होणारं जे नुकसान आहे उंदरांच्या पासून ते कमी करतो. हा कातणीला आलाय, बघू शकताय कातण निघलेली आहे, ह्याची निघायला चालू झालेली आहे. त्यामुळं ज्यावेळी हा कातणीच्या प्रोसेसमध्ये असतो, ह्याच्या डोळ्यावरती एक पांढरा आवरण चढतं, त्यामुळं ह्याला शिकार वगैरे करणे तेवढंसं सोपं होत नाही. त्यामुळं हा थोडे दिवस आसरा घेतात हे साप व कातण निघली की परत पुन्हा ॲक्टिव्ह होतात. त्याला आता सुरक्षित पकडलाय आपण, सुरक्षितरित्या दुसरीकडे सोडूया याला.
चांगला आहे, चांगला आहे का लागले?
हा चांगला आहे, चांगला आहे, नाही काय प्रॉब्लेम नाही गावणार ना आता. ठीक आहे का?
बरं.
ठीक, शेडवर आता बघितलं पाहिजे.
हॅलो, आपण गुंड्या बोलतो ते आपशिंग गाडी
प्रदीप,
हां,
फाट्यावर जाते काय?
तिथं सोडायला कुठं जवळ चान्स आहे का? तिथं जास्त
तो
इस्लामपूर आपशिंग गेली का काय?
माणसं येत नाही ती.
नाही, इथं कुठं नाही, इथं सगळी रहदारी सगळे.
त्या झाडाकडे ही पाडा काय बघ तिकडे
तर तेच का नाही पाहुणे एका पोरं
नाही
अजिबात नाही,
तर आहे त्या
नाही, तिकडे तरी माणसं कायमच असते.
सगळी रहदारी आहे, सगळी रहदारी आहे इकडे.
बाय गेलं सोडून
सोडायचा बांध आहे ना.
त्याला सोने रेड नेऊन सोडूया.
एक नंबर
पोरं कोण नाही तिथं. मी पण इकडे नागरा आहे, इथं फोन आलाय मला पण त्यांचा.
त्यात बसणार नाही.
हा का करतो
मोठा आहे हो,
काट्या पिट्या करताय हो, धनधनीत त्यामुळे तो जाणार.
मोठा आहे हो ते.
असं असतं मोबाईल.
उंदर खाऊन गत झालाय तो.
तिथं आणू दे का?
इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नाग, फुल साईजचा नाग आहे जो पकडला आहे. त्याला इथं त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये रिलीज करत आहोत. इथं जवळपास मनुष्यवस्ती एवढी नाही आहे, लवकर इथं माणसांचा वावर पण होऊ शकत नाही. अशा ठिकाणी ह्याला आणून सोडतोय. ह्याला इथं पाणीसुद्धा भेटेल अशा ठिकाणी आणून सोडतोय, कारण उन्हाळे दिवस आहेत. आपल्याला ज्याप्रमाणे तहान लागते तसे प्राण्यांना सुद्धा तहान लागते. सापाची कातण निघायला लागली, त्याच्यामुळं ते अंगावरती धागे निघल्यासारखे दिसत आहेत. कोणत्याही प्रकारची इंजुरी झालेली नाही. आपण स्वतः साप पूर्ण चेक केले ह्या नागाला. इंजुरी जर झाली असती तर आपण ह्या स्वतः ह्याला ट्रीटमेंट करायसाठी हॉस्पिटलमध्ये नेला असता, पण ह्याला कोणत्याही प्रकारची इंजुरी झालेली नाही. फक्त जरासा दमला आहे, त्याच्या अंगावरती मातीचे ढेकळ वगैरे पडलेले होते त्याच्यामुळं. साईज बघू शकता ह्या नागाची काय आहे, फुल साईजचा कोबरा आहे. ठीक आहे मित्रांनो, जर आपला हा रेस्क्यू तुम्हाला जर आवडला असला, तुमचे जे काही प्रतिक्रिया आहे ते नक्की कळवा. व्हिडिओ आपला शेअर करा, लाईक करा, कॉमेंट करा.